जय शिवराय. शिवस्वराज्य यात्रेच्या आजच्या या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे निष्ठा, स्वाभिमान आणि लढवय्येपणा याचं महाराष्ट्रातलं मूर्तिमंत प्रतीक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष नामदार जयंतरावजी पाटील साहेब, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, कारण वेळेची मर्यादा, मला खाली चिठ्ठी आली, भाषण फायरिंग पाहिजे. आत्ता फक्त ट्रेलर दाखवतो, नंतर विधानसभेच्या प्रचाराला पिक्चर दाखवायला परत येतो, कारण हेलिकॉप्टरचा टेक ऑफ आहे, त्यामुळं फार सविस्तर आत्ता बोलत नाही, कारण माझ्या आधी सुनील गव्हाणे असतील, महबूबभाई शेख असतील, यांनी मुद्दे मांडलेत. सगळे पत्रकार बांधव आहेत, मगापासून सगळ्यांच्या मोबाईलवर आचारसंहिता लागली, आचारसंहिता सुरू झाली, निवडणुकीची तारीख ठरली, असे सगळे मेसेज आले. आणि तेव्हा मला कोणीतरी विचारलं, आता निवडणुकीचा खेळ सुरू झाला का? म्हटलं इतर पक्षांसाठी निवडणुकीचा खेळ असेल, महाराष्ट्रासाठी यंदा पवारवेळ सुरू झाली आहे. हे गारुड आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं, कारण या महाराष्ट्रानं बघितले, महाराष्ट्र वाट बघत होता, महाराष्ट्र वाट बघत होता का टप्प्यात आला का कार्यक्रम करायचा आहे. आणि आता ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी महाराष्ट्रातले पक्ष फोडले, ज्यांनी माता भगिनींची सुरक्षितता वाऱ्यावर टांगली, ज्यांनी कायदा आणि सुव्यवस्था वेशीवर टांगली आणि ज्यांनी सत्तेची दिवाळी बघण्यासाठी राज्याच्या तिजोरीची होळी केली, या सगळ्यांचा कार्यक्रम ठरलाय. तारीख ठरली 20 नोव्हेंबर आणि गुलाल तयार ठेवायचा आहे 23 नोव्हेंबरला. कारण जसं पेशंट जर आयसीयूत जातो, पेशंट आयसीयूत जातो, डॉक्टर सांगतात आता काही शक्यता राहिली नाही. नातेवाईक म्हणतात डॉक्टर वाटेल ते करा, पण काही करून पेशंटला वाचवा. ही भावनिकता जशी असते त्या पद्धतीनं सरकारनी जो काही शेकडो घोषणा आणि शेकडो निर्णय एकेका मंत्रिमंडळ बैठकीत घ्यायला सुरुवात केली, यावरून कळायला लागलं म्हणजे 2.5 वर्षात दुसरं काहीच केलं नव्हतं. म्हणून आता 2-3 मंत्रिमंडळ बैठकांमध्ये कुठे 160 निर्णय, कुठे 180 निर्णय, हे निर्णयावर निर्णय घेणं सुरू आहे. पण आपल्याला माहिती आहे, परीक्षेच्या आदल्या दिवशी गाईड विकत घेतल्याने पोरग पास होत नसतं आणि ऐन बैठकांना ऐन आचारसंहिता लागायच्या तोंडावर घेतलेल्या निर्णयांनी सरकार परत येत नसतं.
मगाशी सुनील भाऊंनी सांगितलं, महाराष्ट्राच्या अर्ध्या उपमुख्यमंत्र्यांची जाहिरात लागली, यांच्यासाठी राबला, त्यांच्यासाठी झटला आणि म्हणून प्रस्थापितांना खुपला. सुनील भाऊ, ती वास्तविकता अशी आहे, ज्यांनी महाराष्ट्र लुटला, जो गुजरातसाठी राबला म्हणून लोकसभेला तोंडघशी पडला, ही वास्तविकता आहे. पण इचलकरंजीकरांनो, तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, लोकसभा निवडणुकीला आदल्या रात्री काहीतरी अफवा पसरल्याचा कानावर आलं, बरोबर ना मदन भाऊ? आदल्या रात्री काहीतरी अफवा पसरल्या आणि मग धार्मिक संदेश दिले गेले. हे धार्मिक संदेश दिले गेल्यानंतर इचलकरंजीमध्ये मतदानाच्या वेळी लोकांचं बोट जरा वर खाली झाले. म्हणजे लोकसभेला जिथं मशाल पेटवायची तिथं चुकून बटन दाबलं गेलं. कालची बातमी जर तुम्ही वाचली असेल तर पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्षाच्या एका खासदाराने आश्रमात घुसून एका साधूंना मारहाण केली. आता इचलकरंजीकरांनी याचा विचार करा, पश्चिम बंगालमध्ये एका भारतीय जनता पक्षाच्या खासदाराने आश्रमात घुसून साधूंना मारहाण केली आणि मग आठवा की लोकसभेच्या वेळी जरा बटन वेगळं दाबलं असतं तर या प्रचाराला, या अपप्रचाराला बळी पडलो नसतो, तर किती बरं झालं असतं असं इचलकरंजीकरांना आता वाटतंय. देव कायम दुसरी संधी देतोय. लोकसभेला चूक झाली, विधानसभेला, आता विधानसभेला तुतारी वाजवा. कारण जेव्हा 2 जुलैला पक्षात स्थित्यंतर झालं, पक्ष फुटला, तेव्हा आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही पुन्हा वाटचाल सुरू केली, आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल सुरू केली, तेव्हा लोक म्हणत होते जमल का, होईल का, कसं व्हायचं, सगळं चाललं होतं. 40 आमदार सोडून गेले होते, 40 आमदार सोडून गेले होते. होईल का, जमल का असं वाटता वाटता आता महाराष्ट्रातल्या 65 विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरून आलोय. लोकसभेला लोकांना विश्वास बसायला लागला, जरा जरा जुळतंय, जमतंय, कुठंतरी गाडं रुळावर येतंय असं वाटता वाटता आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 10 पैकी 8 खासदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आले आणि महाराष्ट्राची खात्री पटली. महाराष्ट्राची खात्री पटली, आता जमलंय. आणि म्हणून जिथे 40 आमदार सोडून गेले होते, परवा तिथं 1600 इच्छुकांनी मुलाखतीसाठी अर्ज केले होते. हा फरक आहे, ही जादू आहे. आणि म्हणून सांगतो, इतरांसाठी निवडणुकीचा खेळ असला तरी महाराष्ट्रासाठी आता ही पवार वेळ आहे.
ही संधी आहे आदरणीय पवार साहेबांच्या विचारांवर, आदरणीय पवार साहेबांच्या तत्वांवर, आदरणीय पवार साहेबांच्या संघर्षावर ज्याचा ज्याचा विश्वास आहे त्या प्रत्येकासाठी ही संधी आहे. हे दाखवून द्यायचंय की हा महाराष्ट्र 50 खोक्यात विकला जात नाही, हा महाराष्ट्र ईडी सीबीआय इन्कम टॅक्स समोर गुडघे टेकत नाही, महाराष्ट्राचा स्वाभिमान सहसा पेटत नाही. पण स्वाभिमानी महाराष्ट्र एकदा उठला तर कुणाच्या बापाच्याने तो बसत नाही, हे दाखवून द्यायची आता वेळ आली. आणि ही गोष्ट तुम्ही एकजुटीनं एकोप्यानं विधानसभेत दाखवाल आणि 20 नोव्हेंबरला मतदान झाल्यानंतर 23 नोव्हेंबरला मशालीच्या उजेडात बळकट हाताने तुतारीच वाजवाल, एवढी तुम्हाला सगळ्यांना आण देतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.